नमस्कार सगळ्यांना, काय चाललं आहे? मी आता आले आले पोचले घरी आणि बॅग वगैरे अजून इथंच आहे. अजून काय हातपाय वगैरे काय धुतले नाहीत. आता डायरेक्ट आंघोळ करायची. आता इकडं चुलीवर पाणी तापलेलं आहे, तर आई आंघोळ करणार आहे अगोदर, मी नंतर करणार आहे. अरे देवा देवा देवा, हा तापलंय पाणी.
काय चाललं ईशालचं मग?
काय नाही काय नाही, बरं आहे.
तू तर म्हणे मला नकोच, मला राहायचंच नाही त्याच्यात.
मग काय करू बाया, तुझंच बरं आहे का तब्येत सांग.
आता मग काय अशी झाली, मला काही व्हायना आणि जायना झालंय आता बाई, काय करू?
होय ना जाय ना, शेरडा काढायची तुम्हाला हाऊस, इकडं पळ तिकडं पळ.
उठता येईना का बसता येईना. नाही बाई, मी आता तिकडच येणार आहे, मग तिकडच.
आणि इकडं आपल्या इकडं बकऱ्या बांधल्यात गवत खात्यात. एक बकरी कुठून आणली छोटी?
शिंगुरीने आणली बाई इकत दोन हजाराला.
कुठून?
शिंगुरी
शिंगुरीहून आणली?
विकत आणलंय दाजीकून. मग
कोणी आणली?
आमची दोघाची आहे.
कोणी आणली पण?
आम्ही भावलं ना, आम्ही गेलतो गाडीत आणली.
मोठी गाडी आणली ती.
आता आम्हाला
मावशीला नेलं बकऱ्या का? तिकडून आणली का? अगं बाय, बोकड आहे का पाट? हा,
बोकडे आहेत हो.
हे आपल्या घरच्या शेळीच आहे का? आणि काळी पाट आणली का तिकडून? हेच मी म्हणते ही बकरी. <laughs> मी म्हणते हीच बकरी आहे,
वाटच आहे ना बाई, तिसरा बोकड्याच आहे.
पण हे जरा पांढरा पांढरा झाला ना. हा, तर हे आपलं पेरूचं झाड इकडं एक पण पेरू नाही राहिला आता. पेरूच्या सीझनमध्ये माझं काही येणंच नाही झालं इकडं गावाकडं. पेरू नाही आता, काही नाही.
बाई बारकले दोन चार वर आले.
बारकाले दोन चारला काय करते, लय मोठाले पेरू येते, तो लय गोड आहे पेरूच. पण आता नाही संपले सगळे, ते दिवाळीच्या वेळेसच असतात. तर नारळाचे झाडं मोठाले झाले तिकडं, मस्त आलेत. हे आंब्याचं झाड. आंघोळ करायची आता, लय जीव थकलाय माझा. ही दोन हजाराला आणली का? चांगली काळी आहे. आणि इकडं कांदे लावलेत इथं. आणि इकडच्या मोठ्या वावरामध्ये इकडे पण कांदेच लावलेत सगळीकडं. तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवते. अरे बघा आंबे, आंब्याला बरं आलाय, फुटलेत आंबे बघा. आता कैऱ्या येतात मस्तपैकी. हे छान फुटलेत आंबे. हे आपलं कढीपत्त्याचं झाड, मोठंचे मोठं.
आलीस तर पाठ घाशी तर
हा हा आले आले येते. हे रामफळाचं झाड, रामफळं आलेत. हे बघा रामफळं आलेत, दिसतंय का? एवढे मोठे मोठे झाले तर हे. आणि इकडं कांदे लावलेत, इकडं मिरच्या लावल्या. हे आंबट चुक्याची भाजी, इकडं पण भाजी आहे. इकडे टोमॅटोचे झाडं आहेत दोन तीन. हे वांग्याचं झाड. आणि पुन्हा हे सगळं हे पूर्ण शेत दिसतं इकडं. कांदे लावलेले आहेत सगळे. हे बघा लांबवर कांदे लावलेत असे, हे बघा. आणि तिकडे त्या अर्ध्या तुरी होत्या ना, ह्या याच्यात पण तुरीच होत्या, पण या तुरी काढून कांदे लावलेले आहेत. म्हणजे आपल्या आईवडिलांनी नाही लावलेत, हे दुसऱ्याला दिले बटाईनी करायला, आपल्या शेजाऱ्यांना, त्यांनी लावलेत. आणि ते पलीकडच्या तुरी त्या काढलेल्या आहेत तुरी. आता आपल्या बकऱ्या वगैरे चरतात, खात्यात ते पाला वगैरे. आणि इकडं आंब्याचे झाडं, ते आता नाही जात, नंतर जाते मी तिकडं. आता आंघोळ करते, भूक लागली, जेवण करते, नंतर व्हिडिओ बनवणार मग. चला ऊन पडलं आहे मस्त असं छान असं. मुंबईला तर ऊन नाही काय नाही, इकडं मस्त ऊन पडलं आहे, भारी वाटते जरा उन्हामध्ये, ऊन लागल्यावर जरा. तर चला मी आता आईला पाणी देते उतरून आंघोळीला, आणि मला पाणी ठेवते. मस्त गरम गरम पाण्याने आंघोळ करते आता मस्त. इकडं एक पेरूचं झाड, इथं कांदे लावलेत घराजवळ. हे आपले घरगुती घराजवळ आपले घरापुरते खायला लावले त्यांनी. आणि हे बकऱ्या विकऱ्या वाडे कोणाला आणलेत खायला?
गोरे आहेत ना बाई इकडं घर मागं दोन.
गोरे आहेत म्हणलं, वाडे कोणाला आणलेत खायला?
ते एकाच्या तर बंद आहे बाई, ते फाटकाचं बंद झालंय.
काय कशाला आणायचे गोरे बिरे खायला? काम नाही तर काम. कुठे गोरे? हे दोन गोरे, बैलगाडी घ्या आता एक, आणि बैलगाडीला झोपा यांना दोन गोऱ्याला. कुठे आहेत त्या? इथं बसलेत, दिसले का तुम्हाला? हे बसले तिथं गोरे दोन. चला ऊन पडलंय मस्तपैकी कडक आता.
बऱ्याच दिवसातून आले, बरेच दिवस झाले आलेच नव्हते. सहा महिने होत आले, पाच सहा महिने. तर म्हटलं चला आता, तर चला आता पाणी तापवते, आंघोळ करते, आता निवांत व्हिडिओ काढते. जेवण केल्यावर आधी पोटात टाकल्यावर मस्त, आणि झोप घ्यावा लागेल आता, आराम पाहिजे जरा, आहे की नाही?
हम्म. ए बाया, हे नको देऊ.
नाही ग भैया.
जालूचं लग्न झालं बाया काल
कोण
पुण्याला.
मग टाकाचा मग तिकडे लग्न केलं काय केलं तिकडं?
गेली साडी लग्नाला. लग्न
इथं कम नाही केलं?
इकडची पोरगी असले पुण्याची,
हां
पुण्याची पोरगी.
बरं चला, कसा व्हिडिओ वाटला सांगा नक्की. चला ठेवते आता.